ही गर्दी पहा. ही कोणतीही निवडणूक प्रचाराची गर्दी नाही. ही गर्दी आहे एका आपल्या नेत्याला भरलेल्या डोळ्यांनी आणि जड अंतःकरणाने निरोप देतानाची गर्दी. या गर्दीतल्या प्रत्येकाच्या तोंडात एकच वाक्य आहे, आपले बापू गेले. या परिसरातले ज्येष्ठ नेते प्रविण शिंदे यांचं अल्पशा आजारानं नुकतंच निधन झालं. त्यांना निरोप देण्यासाठी आज जोगेश्वरीच्या गल्लोगल्लीतल्या प्रत्येक घराघरातला माणूस अंत्ययात्रेत सहभागी झालेला दिसला. हीच गर्दी सांगतेय की जोगेश्वरीकरांशी बापूंचं किती आपुलकीचं नातं होतं. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी खऱ्या अर्थानं समाजकारणातून राजकारणात प्रवेश केला. लोकांच्या सुखदुःखात धावून जाण्याच्या त्यांच्या या स्वभावामुळेच सुरुवातीला अपक्ष म्हणून लढतानाही जनतेनं त्यांना भरभरून प्रेम दिलं. एक नगरसेवक म्हणून त्यांनी कधीही आपल्या कार्यालयाचे दरवाजे बंद ठेवले नाहीत. शिंदे साहेब आहेत ना, बघून घेतील, हा विश्वास जोगेश्वरीतील झोपडपट्ट्यांपासून ते सोसायट्यांपर्यंत सगळ्यांना होता. मग तो पाण्याचा प्रश्न असो, आरोग्य सुविधेचा असो किंवा मुलांच्या शिक्षणाचा. प्रविण शिंदे नावातच लोकांसाठी एक आश्वासक शांतता होती. राजकारणात चढ उतार आले, पक्ष बदलले, पण त्यांची आपल्या विभागाशी असलेली निष्ठा कधीच बदलली नाही. बेस्ट समितीचं अध्यक्षपद भूषवतानाही त्यांनी मुंबईकरांच्या सेवेचा ध्यास घेतला होता. सत्तेच्या शिखरावर असतानाही त्यांचे पाय जमिनीवरच होते. नवीन कार्यकर्त्यांना ते एखाद्या मोठ्या भावासारखे मार्गदर्शक ठरले. निधनाच्या काही दिवस आधीपर्यंतही ते लोकांसाठी कार्यरत होते. स्वतःला तिकीट नसतानाही आपल्या सहकाऱ्यांसाठी आणि पक्षासाठी ते मैदानात उतरले होते. कारण काम चालूच राहिलं पाहिजे हा त्यांचा बाणा होता. त्यांच्या जाण्याने जोगेश्वरीतील गल्ल्या आज सुन्न आहेत, कारण तिथल्या प्रत्येक भिंतीवर आणि माणसाच्या मनात प्रविण शिंदेंच्या कामाचा ठसा उमटलेला आहे. त्यांना LagavBatti परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.